नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. सोळा डिसेंबरलाही प्रलंबित मागणी पूर्ण होणार आहे. कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. सोळा डि सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. दरम्यान याच हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला जाईल असं बोललं जात आहे. हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळतो आहे, मात्र यामध्ये तीन टक्के वाढ करणं प्रस्तावित आहे. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच काही महिन्यापूर्वी सुधारित करण्यात आला असून हा महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू आहे. त्याचा प्रत्यक्षात लाभ मात्र ऑक्टोबर महिन्यापासून मिळत आहे. अर्थातच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग झाली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणे अपेक्षित आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करता येणे शक्य झाले नाही. मात्र आता राज्यात नवीन सरकार झाले असून लवकरच महागाई भत्ता वाढीसंदर्भात निर्णय होणार आहे. येत्या दोन तीन दिवसात राज्यातील नव्या मंत्रिमंडळाची स्थापना होईल आणि त्यानंतर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतच्या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय होईल अशी माहिती समोर येत आहे. सोळा डिसेंबरपासून सुरू होणारे हिवाळी अधिवेशन एक आठवडाभर चालणार आहे. या हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्राच्या राज्य शासनाच्या वित्त विभागाकडे विभागाकडून गेल्या काही महिन्यापासून प्रलंबित असणारा महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव मांडण्यात येणार आहे आणि अधिवेशनात सदर प्रस्तावाला मंजुरी मिळून प्रत्यक्षात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळेल असे दिसते. अर्थात जानेवारी महिन्यात जो पगार येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्याच्या महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.